नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. एलआयसी पॉलिसीच्या नावाखाली ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या तसंच विविध फसव्या स्कीममध्ये नागरिकांची फसवणूक करणाऱ्या फ्रॉड कॉल सेंटरचा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सायबर पथकाकडून पर्दाफाश करण्यात आलाय. या फ्रॉड कॉल सेंटरमध्ये नेमकं काय चालायचं पाहूयात. एलआयसी पॉलिसीच्या नावाखाली ऑनलाईन फसवणुकीला बळी पडला तो पुण्यातला एक ज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ नागरिकाला एलआयसी कंपनीमधून बोलत आहे असं भासवून तसंच त्याच्या कंपनीत गुंतवणूक केल्यास कसा चांगला फायदा होईल हे सांगून त्याचा विश्वास संपादन केला. इतकंच नाही तर ज्येष्ठ नागरिकाच्या घरी जाऊन एलआयसीची स्कीम सांगून तब्बल 5,04,167 रुपयांची फसवणूक करण्यात आली. ही फसवणूक 2021 पासून सुरू होती. 2022 मध्ये ज्येष्ठ नागरिकानं खात्री करण्यासाठी फोन लावला, मात्र आरोपीचा फोन बंद लागला आणि आपली फसवणूक झाल्याचं ज्येष्ठ नागरिकाच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सायबर विभागात तक्रार दाखल केली. त्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सायबर पथकानं यशस्वीरित्या सापळा रचून फ्रॉड कॉल सेंटरवर छापा टाकला. या छाप्यात विविध कंपन्यांचे 150 सिम कार्ड, 30 विविध बँकांची बँक खाती, चेकबुक, विविध कंपन्यांचे 15 मोबाईल संच, 21 डाटा रजिस्टर, 12 ATM card, 5 pan card आणि 35 विविध कंपन्यांच्या नावाचे बनावट शिक्के जप्त करण्यात आलेत. 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी दिली, पाहूयात.
सन 2023मध्ये 420, 406 असा फसवणुकीचा एक गुन्हा 122/2023 दाखल करण्यात आला होता. सदरचे गुन्ह्याचा मजकूर असा होता की जे फिर्यादी आहे त्याची एका इस्माने LICचा एजंट आहे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनचा असा सांगून त्याची फसवणूक केली होती. तो LICचा एजंट न होता, परंतु त्यांनी असा त्याच्याकडून की तुमची मी लाईफ इन्शुरन्स करतो, माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट करा, त्याच्याकडे वेळोवेळी 2021 पासून 2022 पर्यंत त्यांनी 5,04,167 रुपये गोळा केले आणि मग फिर्यादीला संशय आल्यानंतर त्यांनी खात्री केली आणि हा इसम मिळून आला नाही, असे प्रकारे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. हा गुन्हा जे आरोपी आहे त्याचा शोध करत असताना ते शिवाजीनगरची जे टीम आहे ते तिथले सिनियर PI Sawant साहेब, त्याचे मार्गदर्शनाखाली दाबेराव साहेब API, त्यांची टीम, विशेष करून त्यामध्ये पोलीस अंमलदार आदेश चलवादी व तेजस चोपडे हा दोघांनी खूप मेहनतीने तांत्रिक विश्लेषण करून हा जे आरोपी होता त्याचा शोध काढला आणि त्याला मागच्या महिन्यात 22 तारखेला त्याला अटक केला आणि त्याला अटक केल्यानंतर त्याची इंटरोगेशन दरम्यान खूप सारे जे तथ्य आहे ते समोर आले. पुढे तपास करत असताना अशी माहिती प्राप्त झाली की ती जागा बदलून नवीन नवीन ठिकाणी नवीन कंपन्यांचे नावाखाली असे प्रकारचे जे आहे फ्रॉड कॉल सेंटर ऑपरेट करताय. म्हणून एका कॉल सेंटरबद्दल आपल्याला माहिती मिळाल्याने आमची टीमने त्या ठिकाणी जाऊन रेड केली. त्या रेड दरम्यान आम्हाला त्या ठिकाणून विविध कंपन्यांचे 150 सिम कार्ड मिळाले, 30 विविध बँकाचे बँक खाते, चेकबुक, विविध कंपन्यांचे 15 मोबाईल संच, 21 डाटा रजिस्टर, 12 ATM card, 5 pan card, 2 संगणक आणि विशेष करून 35 विविध कंपन्यांचे बनावट शिक्के मिळून आले. हा नामवर कंपनी आहे पुण्याच्या किंवा बाहेरच्या, ज्याचे नावाचे त्यांनी ते बनावटी शिक्के तयार केले होते. म्हणून हा सगळे तपासादरम्यान 3 आरोपी जे अटक झाले आहेत त्यामध्ये शंकर कारकून पोखरकर वय 42 वर्ष, कात्रज पुणे, महफूज मेहबूब सिद्दीकी शेख वय 40, रहिवासी औंध आणि तिसरा आहे आशिष रामदास मानकर वय 48, भागोली पुणे. आणि या तपासादरम्यान ज्याचा अजून लोकांची त्यांनी फसवणूक केली आहे, आमची टीम त्या लोकांना संपर्क करत आहे. सध्या आमची नागरिकांना विनंती आहे की हा फ्युचर इन लाईफ आणि फ्युचर ग्लोबल सर्व्हिस, सध्यापर्यंत आमच्याकडे अशी माहिती आहे की हा दोघे नावाखाली ते कंपनीज आणि कॉल सेंटर चालवत होते. अजून त्यांनी वेगवेगळे नावावर केली असणार आहे. जर ज्याच्या LICच्या नावावर असे प्रकारची फसवणूक झालेली असेल त्यांनी लोकल पोलीस स्टेशन जे त्याचं आहे त्या ठिकाणी जाऊन तक्रार दिली पाहिजे या गुन्ह्याच्या संदर्भाने आणि त्याची नोंद गुन्हा आहे ते नोंद करण्यात येईल आणि त्याच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.